टँक्सचा. बाजूलाच आपण पाहत असाल गांधी मार्केट आणि हिंदमाता या दोन्ही ठिकाणी पाऊस पंधरा मिनिटं जरी पडला तरी पाणी भरायचं. मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी दोन्ही वर्षी पाणी भरलं नाही, कारण आम्ही जो तिथे प्रोजेक्ट सुरू केला होता रेन वॉटर होल्डिंग टँक्सचा, तो यशस्वी ठरला आणि तिकडच्या सगळ्या स्थानिक नागरिकांनी देखील त्याचं कौतुक केलं. आत्ता शंभर मिलीमीटरहून जास्ती पाऊस पडल्यानंतर देखील पाणी भरलं नाही. तसंच मिलन सबवे हा दुसरा एक फ्लडिंग स्पॉट होता, तिथे आम्ही हे काम सुरू केलं होतं. ह्या सरकारने ते काम खरं तर स्थगिती दिली, मला माहीत नाही का, नाही तर तिथे देखील पाणी भरलं नसतं. अंधेरीचा जो पंपिंग स्टेशन आहे ते जर पूर्ण झालं असतं आणि मोगर म्हणजे तो मोगना मोगरा नाला, आणि दुसरं चेंबूरच्या बाजूला चेंबूरच्या बाजूला सॉल्ट पॅनमध्ये आम्ही साधारणपणे पंपिंग स्टेशन मागत होतो. सॉल्ट पॅनसाठी आम्हाला केंद्र सरकारने गेले दहा वर्ष परवानगी दिली नाही, आम्हाला बाजूला काम सुरू करायला लागलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तसंच पुण्याची जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर तुम्हाला त्याचा अभ्यास करून ते करायला लागेल. आत्ता गेल्या दोन वर्षात पावसाचं प्रमाण गेल्या दोन पाच वर्षात वाढलेलं तर आहेच, पण हे करत असताना नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, इथे ह्या फ्लड मिटिगेशनसाठी पावसाळ्यापूर्वीच्या बैठका महापालिका घेत आहे का? नगरसेवक नसताना फीडबॅक कोणाकडून येतोय? अनेक ठिकाणी मुंबईत आम्हाला जे जाणवतं, रेल्वेच्या ज्या संस्था आहेत, मग western line, central line, harbour line, ह्या रिस्पॉन्डच करत नाहीत. आणि म्हणून तुम्हाला कोणीतरी एक जण असं लागतो, पालकमंत्री असेल किंवा कोणी असेल, चार्ज घेऊन की फ्लड स्पॉट्स कुठे येऊ शकतात, बरं इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. कोणी जर तुम्हाला सांगत असेल की आम्ही खड्डेमुक्त करू किंवा पूरमुक्त करू, ते खोटं बोलतात. फ्लड स्पॉट्स हे येत असतात कारण काम कुठच्याही शहरामध्ये सदैव चालू असतं. त्या फ्लड स्पॉट्सला तुम्हाला किती पंप लावावे लागतात? साधारणपणे मुंबईत आम्ही चारशे पंच्याऐंशी मोबाईल पंप्स लावायचो, ते यावर्षी लागलेच नाहीत, सहा होते चालू. तर ह्या काही गोष्टींवर मला वाटतं विचार करून आपल्याला काम करायला लागतं. त्याच्यात नुसतं राजकीय मंडळी नाही तर आपल्याला तज्ज्ञांना पण घ्यायला लागतं. खूप वेळा आम्हाला वाटतं की आम्हालाच सगळं माहिती आहे, पण अर्बन प्लॅनर्स आणि ह्या सगळ्या लोकांची, इंजिनियर्सची आपल्याला मदत लागते.